गणेशोत्सव निमित्त कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून विभाग प्रमुख अल्ताफ पेवेकर यांच्या पुढाकाराने गणेश भक्तांसाठी गावी जाण्याकरिता मोफत 1000 प्रवाशांना विभाग प्रमुख अल्ताफ पेवेकर यांच्या विभागीय कार्यालय एकनाथ भवन येथून बस सेवा देण्यात आली. यावेळी शिवसेना सचिव योगेश कदम, शिवसेना खासदार रवींद्र वायकर यांनी उपस्थित राहून कोकणात जाणाऱ्या बस येस यांना शिवसेना झेंडा दाखवून बसेस सोडल्या आणि प्रवाशांना शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगरसेविका उपनेत्या राजुल पटेल, विभाग प्रमुख वैभव भराडकर, माजी नगरसेवक संजय पवार, माजी नगरसेवक राजू पेडणेकर, विधानसभा प्रमुख विजय पाटील, परमेश्वर देवेंद्र व मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी विभाग प्रमुख अल्ताफ पेवेकर, माजी नगरसेविका उपनेत्या राजुल पटेल, माजी नगरसेवक संजय पवार यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
आमचे माननीय मुख्य नेते व उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांची जी कल्पना असते ती सामान्य लोकांना कसं आपण मदत करू शकतो आणि सामान्य लोकांना कशा प्रकारे आपल्याकडनं काय फायदा होऊ शकतो, सरकारकडनं जे फायदा मिळू शकतोय याचे प्रयत्न करतात. तसंच त्यांनी जशा प्रकारे लाडक्या बहिणींना 1500 रुपये देऊन कित्येक महिलांचे अकाउंट पण ओपन झाले, त्यांचे अकाउंट ओपन झाले. आता ते 1500 रुपयावर एक एक लाख रुपयाची लोन पण देत आहेत बँकेतनं. म्हणजे अशा प्रकारे सगळ्यांना मदत करणं अशी जे भावना ठेवणारे आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कल्पनेतून हे 3 वर्षापासनं अशा प्रकारे लोकांना कोकणात, कोल्हापूर कुठेही जायचं असेल गावी गणपतीसाठी त्यांना मोफत बस सेवा देण्यात येते. आणि बस सेवा जी देण्यात येते खरोखर खूप सुंदर आयोजन असतं. आणि त्यासाठी आमचे विभाग प्रमुख जे म्हणजे सगळे शाखा प्रमुख, महिला शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख सगळ्यांना पकडून सगळ्यांबरोबर मिळून मिसळून जे कार्य करतात, टीमवर्क करतात, त्याच्यामुळे आज आमच्या इथे 13 बसेसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि खरोखर त्याचं पूर्ण श्रेय जसं शिंदे साहेबांना जातोय तसाच आमचे अल्ताफ पेवेकर यांना पण जातोय.
आता काय सांगाल, कसा होता अनुभव? कारण यावर्षी 13 बसेस पाठवल्या, मागच्या वर्षी सुद्धा आपण बसेस पाठवल्या.
जसे महाराष्ट्राच्या मनातले मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सर्व पूर्ण महाराष्ट्राच्या मनातले, तुम्ही आज पण विचाराल कोणाला तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहे, ते पहिले तोंडातलं नाव निघते एकनाथ शिंदे साहेब. कारण त्यांनी लोकांच्या आपल्या कामाच्या माध्यमातून त्यांनी लोकांच्या तोंडावर आणि त्यांच्या मनावर अशी छाप सोडलेली आहे की जेणेकरून लोकांच्या तोंडात नेहमीच निघते की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहे. आणि आज गणपतीच्या निमित्ताने आपण गेल्या 3 वर्षापासून आम्ही कोकणात किंवा जिथे कुठे गणेश भक्तांना जायचं असते गावी गणेश उत्सवासाठी, आम्ही इथून बसेसची सेवा जी आहे ते मोफत बस सेवा आम्ही इथून सोडतो आणि हे पूर्ण मुंबईमध्ये हा जो उपक्रम आहे तो राबवला जातो. आणि आज आपल्या अंधेरी पश्चिम आणि वर्सोवा विधानसभेच्या क्षेत्रातून आपण 13 बसेस आता सुटत आहेत आणि बऱ्याच लोकांना इथे ह्या दिवसाची लोकांना आठवण असते, कारण तुम्हाला माहिती आहे गावी जाण्यासाठी लोकांना तिकीटं भेटत नाही, ट्रेनमध्ये बुकिंग फुल असते आणि लोकांना खूप त्रास असते. आणि आपण त्यांना इथे एका स्पॉटवरून गोळा करून व्यवस्थित पद्धतशीर आपण तिथे त्यांना इथे गावी जाण्याची सोय करून देतो शिंदे साहेबांच्या माध्यमातून. म्हणून लोक इथे खूप आनंदी असतात. आणि हा गणेश उत्सवाचा जो सण आहे, हा गणेश उत्सवाचा जो सण त्याला एकदम राष्ट्रीय सण, आपला तर महाराष्ट्राचा सण आहेच, पण आम्ही याला राष्ट्रीय सण सुद्धा मानतो. आणि यासाठी प्रत्येक गणेश भक्तांनी शिंदे साहेबांना आशीर्वाद भरभरून दिलेले आहेत आणि शिंदे साहेब सुद्धा आपल्या समाजकारणाच्या कामातून लोकांच्या मनापर्यंत पोहोचत असतात.
महाराष्ट्राचे प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेशजी कदम सुद्धा आले होते. त्यांनी सुद्धा तुमच्या कामाचं काय आजोबा कौतुक केलं.
सिद्धेशजी कदम नेहमी आवर्जून आमच्या कार्यक्रमाला येत असतात आणि आज या बस सोडण्याच्या कार्यक्रमात सुद्धा ते आवर्जून इथे उपस्थित होते. त्यांच्यासाठी मी सिद्धेश कदम साहेबांचा सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आमच्या उपनेत्या आणि माजी नगरसेविका राजूताई पटेल यांनी सुद्धा आम्हाला खूप मार्गदर्शन केलं या कार्यक्रमासाठी, त्यांचा सुद्धा मनापासून आभार आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आभार. त्यांनी या कार्यक्रमाला आपला मोलाचा वेळ आणि अनुभव दिला. धन्यवाद.
गणपतीसाठी, गणेशोत्सवासाठी कोकणामध्ये बस सोडण्याची संकल्पना ही शिंदे साहेबांची आहे. त्यांनी ठाण्यामधून या सगळ्या बस सोडण्याची पद्धत ही ठाण्यामधून सुरू केली होती आणि नंतर सगळ्यांनी त्याचं अंगीकरण केलेलं आहे. आणि जे लोकांना पाहिजे त्यांना बरोबर कळतं शिंदे साहेबांना की जे लोकांना पाहिजे ते देणं हे शिंदे साहेबांची ती पद्धत आहे कामाची. आणि आज बघितलं आहे की एवढा कोकण गणपती गणेशोत्सवामध्ये एवढ्या गर्दी असते, पण तरी पण ST महामंडळ एवढ्या बसेस उपलब्ध होत नाहीत. पण ह्या एवढ्या आज इथे ह्या ठिकाणी 13 बसेस उपलब्ध केल्यात मोफत. रेल्वेचं बुकिंग पण फुल आहे, प्रायव्हेट गाड्यांचं पण बुकिंग फुल आहे आणि ST booking केलं, त्यामुळे एकदा लोकांना सुखकर प्रवास करण्यासाठी फार मोठी इथे या ठिकाणी आमचे विभाग प्रमुख आहेत अल्ताफ पेवकर यांनी फार त्यासाठी मेहनत घेतलेली आहे. आणि सगळ्या पदाधिकारी आहेत, शाखा प्रमुख आहेत, उपविभाग प्रमुख, सगळ्यांनी मोठी त्याच्यासाठी मेहनत घेतलेली आहे. त्यामुळे या इथल्या अंधेरी पश्चिममधील सगळ्या अंधेरी आणि वर्सोवा विधानसभेमधील सगळ्या लोकांचा प्रवास चांगला सुखकर होणार आहे. आणि मी सगळ्यांना त्याबद्दल सगळ्यांना शिंदे साहेबांना पण त्याच्याबद्दल मी आभार मानतो आणि विभाग प्रमुख त्यांचे पण मी आभार मानतो.